बहुजन विकास आघाडीने मोर्चा काढलाय, काय समस्या आहेत आणि काय मागणी असणार आहे?
आपल्या सर्वांना माहिती असेल का गेली 5 वर्ष ते महापालिकेचं सत्ता चालू आहे. म्हणजे आपण बघितलं, सत्ता एखाद्या राजकारणाची सत्ता असते, पण त्या महापालिकेची सत्ता चालू आहे. आमची स्मरणपत्र जी आहेत ही गेले 3 वर्ष आम्ही लोकांचे जे विकास कामं आहेत, जे विकास कामं आहेत, छोटे छोटे समस्या आहेत, गटारवरती स्लॅब टाकणे, रस्त्यावर खड्डे पडले खड्डे बुजवणे, नवीन रस्ता करणे, जे लोकांना खरंच गरजेचं आहे, ते आज तागायत काय होत नाही. आमचे माजी सभापती पंकज ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मध्यंतरी मिटिंग घेतली होती आयुक्तांशी. तेव्हा आमचा असा त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडले आम्ही की आमची जी लोकांची जी हिताची कामं आहेत ती आपण केली पाहिजे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं करू. त्याच दरम्यान अतिरिक्त आयुक्त हेरवडे साहेब स्वतः आमच्या साईटवर त्यांनी व्हिजिट केली. जो रस्ता छोटा रस्ता आहे तो रस्ता रुंदीकरण करून जे गणपती विसर्जनाला जे लोकांना जे समस्या होते तो रस्ता तात्काळ झाला पाहिजे असं त्यांना मी सांगितलं होतं. त्यांनीही मान्य केलं करू. ते का करत नाही आम्हाला अजून समजत नाही. आणि त्याच्यामुळे आपण बघितलं असेल गणपती विसर्जनाला लोकांना सकाळचे 9 वाजले पूर्ण रस्ता ट्रॅफिक होती, तिथे लाईट चालू नव्हती, रस्ता झाला नव्हता, रस्त्यावर खड्डे होते. या समस्या आहेत. या समस्या आम्ही किती वेळा सांगायच्या की त्यांना जाग आली पाहिजे म्हणून आमचे लोकनेते श्री एकनाथ ठाकूर, युवा आमदार श्री क्षितिज ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनाखाली आजचा हा मोर्चा आहे.
सर, तुम्ही म्हणाला की आम्ही निवेदने देतो पण महापालिका प्रशासन तुमचं ऐकत नाहीये किंवा ते का करतात हे याची कल्पना तुम्हाला नाहीये. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला बहुजन विकास आघाडीला जाणीवपूर्वक डावललं जात आहे, प्रशासनावर कुणाचा तरी वचक आहे का की प्रशासन स्वतःच असं करतं?
निश्चित ते वचक असेलच, पण आमचं बहुजन विकास आघाडीचं म्हणणं आहे की आम्ही लोकांच्या समस्या घेऊन तुमच्या पुढे येतो आणि लोकांच्या समस्या निवारण करणं हे तुमच्या हाताखाली आहे, तुम्ही केलं पाहिजे. पण ते करत नाही म्हणून त्यांना जाग आली पाहिजे म्हणून आजचा हा मोर्चा आहे. निश्चित त्यांना त्यांच्यावरती कोणाचा वरदहस्त असेल, त्यांना जाणून करायचं नसेल, त्यांना दाखवून द्यायचं असेल की बहुजन विकास आघाडी सत्तेत मिळत नाही त्यांचं कामं झाली नाही पाहिजे असंही दाखवायचं असेल, त्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
समजा हा मोर्चा काढून आता तुम्हाला आशा आहे का की म्हणजे पहिल्यांदाच बहुजन विकास आघाडी सत्तेविरोधात म्हणजे प्रशासनाविरोधात एकत्रित आलेली आहे, ह्या मोर्चानंतर तुम्हाला अपेक्षा आहे की कामं होतील?
आपल्याला माहीत असेल MSCBचा जेव्हा लोकांच्या दरवाढीवर जेव्हा विषय आलेला लोकांचा, ती समस्या बघून आमच्या युवा नेते क्षितिज ठाकूर यांनी मोठा मोर्चा काढला होता MSCBवर आणि आज महापालिकेवरती मोर्चा काढून निश्चित त्यांना हा वचक बसेल का आज हा एवढ्या मोठ्या संख्येने जे लोक आलेले आहेत त्याला काय लोक पूर्ण वसई तालुक्यातील ती लोक जमले आहेत त्यांच्या निवारणासाठी की आमची तक्रार आहे तुम्ही ऐकून घ्या आणि तक्रारीचं निवारण झालं पाहिजे. आणि निश्चित आज आम्हाला आशा आहे की आमचे लोकनेते जितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आमचे वरिष्ठ जे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेला मोर्चा, त्याचा मोर्चा बघून ते निश्चित लवकरात लवकर ही लोकांची कामं करतील.
सर, ह्या मोर्चानंतर जर समजा काही त्यांनी पुन्हा एकदा प्रतिसाद दिला नाही तर तुमच्या पक्षाने तुम्हाला काही कल्पना दिली आहे का की पुढचं पाऊल कसं असेल आणि काय असणार आहे?
आमचे वरिष्ठ आम्हाला जे सांगतील तशाप्रमाणे चालूच, पण मला वाटत नाही परत मोर्चा काढावा लागेल. त्यांना हा धाक बसेल की लोकांचे आपण निवारण केलं पाहिजे, करतील.
धन्यवाद.